नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
दिनांक नऊ डिसेंबरपासून वारणानगरमध्ये राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी दिनांक नऊ डिसेंबरपासून वारणानगरमध्ये भव्य कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. या कृषी प्रदर्शनाची पूर्वतयारी आता जोरदार सुरू आहे. सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये भव्य कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे. या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. या प्रदर्शनाची पूर्वतयारी आता जोरदार गतीने सुरू आहे. या प्रदर्शनादरम्यान दोनशेहून अधिक स्टॉल लावले जाणार आहेत. या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीविषयक आधुनिक प्रगत तंत्रज्ञान, नवनवीन बी बियाणे तसेच आधुनिक शेती अवजारे पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर या प्रदर्शनादरम्यान प्रश्नमंजुषा, म्हैस पळवण्याच्या स्पर्धा तसेच श्वान पळवण्याच्या स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या प्रदर्शनाची पूर्वतयारी आता जोरदार सुरू असून येत्या दिनांक नऊ डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. याबाबतची माहिती वारणा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.
नमस्कार, मी दीपक आनंदराव पाटील, व्यवस्थापक, श्री श्री तात्यासाहेब कोरे वारणा शेतीपूरक प्रशिक्षण संस्था, वारणानगर. श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना व श्री तात्यासाहेब कोरे शेती प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री तात्यासाहेब कोरे चिदाकाश स्मृती प्रदर्शन दोन हजार पंचवीस दिनांक नऊ डिसेंबर ते तेरा डिसेंबर या दरम्यान होत आहे. यातील नऊ डिसेंबर दिवशी उद्घाटन, दहा त्या नऊ ते तेरा डिसेंबरमध्ये विविध कार्यक्रम. यामध्ये दहा डिसेंबर रोजी श्वान पदक श्वान पदवणे व महाराष्ट्राची परंपरा हा कार्यक्रम, त्यानंतर म्हैस पदवणे व सांगता समारंभ तेरा डिसेंबर रोजी होणार आहे. तरी तीनशे स्टॉलची मांडणी करण्यात आलेली आहे. तरी सर्व भागातील शेतकरी मित्र परिवार यांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.